नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 1मध्ये आहोत आणि आता 2 डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. मामा का नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय कामधंदा आहे काय?
काय चालू आहे पोटा पाण्याचं.
पोटापाण्याचं. बरं, काय आता निवडणूक लागली, काय लागली, कसं वाटतंय तुम्हाला आता या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही आता?
निवडणूक लागणार, निवडणूक काय त्याचं काय दिलं काम आहे काय?
दिलं काम नाही.
हं मग.
मग आता काय उमेदवार, काय इच्छुक उमेदवार वगैरे काय तुमच्याकडे आले असतील की काय अजून भेटायला का नाही आले?
नाही, कोणाला नाही.
बरं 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 अजून उमेदवार अर्ज भरायची प्रक्रिया चालू झाली नाही, येतीलच.
चालू आहे.
बरं, काय वाटतं आता नगर परिषदेवर सत्ता कुणाची आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
सत्ता मोहिते पाटलाची.
कशाला मोहिते पाटलाची आता काय?
नाही नाही, मोहिते पाटलाची इथं कोणाचं चालतच नाही. काय कोणी किती बी येऊन जरी गेली तर इथं मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. बरं, काय इथल्या काय लोकांच्या काय समस्या होत्या, काय होत्या?
इथलं समस्या सांगूच तर करते ती.
करते ती.
हो, सांगूच तर करते.
भाजप चांगलं काम करते.
भाजप का कुठं आहे भाजप? भाजप उगवून बसला असेल तिकडे भाजपशी. आम्हाला भाजपच माहीत नाही.
भाजप माहीत नाही.
माहीत नाही.
मग आता काय
आलंच नाही इकडे तर कशाच भाजप म्हणावं त्यांना? जिगळाची म्हणावं का गोहळाची म्हणावं?
बरं,
हां,
त्यांचं काम चांगलं आहे म्हणते ती.
कुणी ज्याला माहीत असेल त्याला माहीत असेल, आम्हाला माहीत असेल आम्ही उगवच होय म्हणायचं.
तुमच्यापर्यंत पोचली नाही ती?
आम्हाला ते भाजप कसलं आहे माहीत नाही.
माहीतच नाही.
हां,
मग ती काय माझ्या आमदाराला ओळखता का नाही मग?
कुठं आहे ते? पुढला दिसतो दिसतो बघा, माळशेजला गेलो का तर त्याची दाढी कुठं तर चिटकलेली रस्त्याकडेला.
होय काय?
हां
बरं बरं बरं.
हां.
मग आता या नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल असं तुम्हाला वाटतं?
Mohite Patil.
Only one Mohite Patil.
Mohite Patil.
Okay, धन्यवाद.
हा.
मावशी, काय कुणाची सत्ता आली पाहिजे नगर परिषदेवर, काय काय वाटतं तुम्हाला?
हां. मोहिते पाटलाचेच.
भाजप चांगलं काम करते हो.
काय आमचं केलं नाही त्यांनी.
बरं, काय अडचणी तुमच्या काय सोडवल्या त्या मोहिते पाटलांनी तर?
आम्हाला रस्ता नव्हता, आम्ही म्हणलं केलं नाही. आम्हाला काय लाईटी नव्हत्या, केल्या नाही त्या. आम्हाला आता ह्यांनी मोहिते पाटलांनी रस्ता केला. आम्हाला सगळी आमची पावसा पाण्याची सोय झाली. आम्हाला रस्ता नव्हता इकडे या जायला.
म्हणजे यायला जायला रस्ता नव्हता, मोहिते पाटलांनी तुमच्या शब्दावर काम केलं.
केलं. एक दिवशी झालं, नुसता रस्ता नाही म्हणलं, नारळ फोडलं की लगे 8 दिवसात काम चालू केलं.
बरं, म्हणजे कामाची माणसं आहे म्हणून तुम्ही त्यांच्या मागे.
हां हां, आम्ही त्यांच्याच मागं आहे.
नगर परिषदेवर त्यांची सत्ता येणार.
हां, त्यांचीच येणार आणि आम्ही त्यांनाच मत करणार.
ओके. आज आपण राऊतनगरमधील प्रभाग क्रमांक 1मध्ये काळूबाई मंदिर या परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी मावशी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. मावशी, आता ही तुमची नगर परिषदेची निवडणूक लागली, काय वाटतं तुम्हाला या नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर कसं बघता तुम्ही या निवडणुकीवर?
हं, हं.
मोहिते पाटलांचं काम कसं आहे, भाजपचं काम कसं आहे किंवा इतर कोणत्या पक्षाचं काम चांगलं कोणाचं वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांचं.
कशामुळे मोहिते पाटलांचं?
कारण काय, त्यांनी रस्ता करून दिलं, लाईट दिली, सगळं केलं आहे. माणसांची काय अडचण आहे ती दूर केलेली आहे त्या सगळ्या त्यांनी.
बरं.
हो. आणि ही दुसरी कोण येत बी नाही, ती मतं घेऊन जाते ती परत फिरकत बी नाही ती इकडं. तशी मोहिते पाटलं कधी गेलं तरी अर्ध्या रात्रीचं म्हणलं तर फोन उचलते ती, आमच्या काय असेल ती आपलं सगळं करते ती. त्यामुळं आम्हाला त्यांनाच मतदान करायचं आहे.
नाही, पण आता विरोधक म्हणते मोहिते पाटलं काहीच करत नाही ती म्हणून.
कशी करत नाही ती? हे उगत झालं आहे का मनानं झालं हे? जे म्हणते त्यांनी करून दिलं का आम्हाला?
हो, ज्यानं केलं त्याचंच आम्ही सांगणार ना. ही कधी आमच्याकडे आली बी नाही, ती ती कसला हा कोण आहे ती बघितला बी नाही आम्ही त्याला अजून.
बरोबर आहे, बरोबर.
हो, मतदान ज्या वेळेस आमचं त्यावेळेस होतं त्यावेळेस घेऊन गेली, त्याच्यावर अजून फिराकली बी नाही ती कोण आमच्याकडं. हो,
म्हणजे जे कोण भाजपचे नेते आहेत तुम्हाला माहीत सुद्धा नाहीत.
माहीतसुद्धा नाही ते आम्हाला. फक्त आम्हाला भैयासाहेब, धैर्यशील भैया, शिवबाबा, मोठे दादा, रणजित दादा. रणजित दादा नारळ येऊन इथं फोडला तेव्हा आमचा रस्ता झाला. शीतलवहिनी येते त्या ते शिवबाबाची मंडळी येते आमच्याकडं. हो, तसं अजूनपर्यंत ह्यांचं कोण आलं बी नाही आमच्याकडं.
म्हणजे भाजपचा एकही माणूस तुमच्या,
एक बी माणूस आला नाही.
म्हणजे त्यामुळे सुखदुःखात तुम्हाला ती होते, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत.
हां हां, आम्ही जिंदगीभर त्यांच्यासोबत आहे. त्यांनी जर म्हणले की नाही ह्या दगडाला एखाद्या मतदान करा तरी आम्ही करायला तयार आहे. मोहिते पाटील.
दगडाला मतदान करा म्हणलं तरी मोहिते पाटील तुम्ही करायला तयार आहे.
हो, करायला तयार आहे मोहिते पाटलाचं फक्त.
मोहिते पाटील.
आम्ही दुसऱ्याचं कुणाला आम्हाला मतदान देणार नाही तिकडं, कारण का आमची सोय केली त्यांनी. गुडघ्या एकदा चिखल होता, चाला येत नव्हतं, काय नव्हतं. भैयासाहेबांनी इथनं उद्घाटन करताना असं पॅन्ट धरून वर इथं आलतं. हो, त्यावेळेस काय नव्हती, काय होतीच की मग सगळी ती.
बरोबर बरोबर.
हो, का आली नाही ती त्यावेळेस आमचं विचारायला कसं चाललंय काय चाललंय. त्यावेळेस येते ते मतदान असेल त्यावेळेस तेवढं गुलुगुलू करते ती, आम्ही असं करतो आम्ही तसं करतो. कुणी काय करत नाही.
नुसतं आश्वासन.
हां, फक्त करते तर मोहिते पाटलाचीच माणसं करते ते आमचं येऊन काय असेल ती. हो, एक फोन केला तरी ती कोण नाही कोण इथं बघायला येतं आमच्या इथं काय चाललंय काय नाही म्हणून.
ओके. बरोबर आहे.
हो, तसं यांचं कोण आलं नाही. ज्यावेळेस ती मतदान होतं मोठं, ह्यांनी निवडून दिलं, त्यावेळेस सुद्धा ती माणूस आमच्याकडं आला नाही.
तरी सुद्धा तुम्ही मतदान ह्यांच्या शब्दावर केलं होतं.
केलं ह्यांच्या शब्दावर आम्ही मतदान त्यांना केलं. आणि मग आता कशावर आम्ही त्यांना मतदान करणार? पहिलं केलं तीच तुम्ही आता करणार आहे आम्हाला. त्यापेक्षा आपलाच नेता आपल्या गल्लीतला बरा नाही होय.
बरोबर आहे.
हो, सुखादुखात आपल्या गावातला आहे, आपल्या ह्याच्यातला आहे.
सुखदुःखात नेमकं वेळ तो वेळ
हो, हां, ह्याला कुठं अर्ध्या रात्रीचं हुडकत जायचं आपण.
हाक मारल्या येईल तरी.
ही जशी येते तशी ही कुणी येत नाही आमच्याकडं. हो, भैयासाहेब खासदार झाले तरी आम्हाला अर्ध्या रात्रीचा फोन आमचा उचलतात.
ओके.
इथं एखाद्याची मत झाली फोन केला तरी येते ती, किंवा ट्रॅक्टर तरी कमीत कमी लावून देते ती मैत न्या म्हणून सान्या.
बरोबर.
तसं याला कुठं फोन करायचा आम्ही, कुठं जायचं आम्ही? आम्हाला त्यांच्याशिवाय कोण नाही, आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
ओके, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
पाटलाची.
तुम्ही काय सांगाल, कोणाची सत्ता आली पाहिजे नगर परिषदेवर?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची.
हां.
कशा दुसरी बी कामं करतील की चांगली?
करते तर कामापुरती येते, तर पुन्हा नाही तर कोणी चिरीत.
मग इथं आपलं मोहिते पाटीलच.
हां, आम्हाला इथं राहायचं आहे म्हणल्यावर तीच आम्हाला नडीतुडीला उपयोगाला येते. तर हां, आज रस्ता केला, आता उद्या गटार करून देतील, ती काय करून देणार आहे आम्हाला?
बरोबर बरोबर. त्यामुळे मोहिते पाटील.
हां, आम्हाला इथं राहायचा जन्म कटाचा आहे म्हणल्यावर आम्ही कसले जर कस झाले तर तिथं गेलं तर आमची मिटवून घेतात.
बरोबर बरोबर. म्हणजे
आणि तिथं कुठं जायचं हुडकाला भाजपला?
बरोबर आहे, त्यामुळं मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच आम्ही.
ओके. मावशी, का आता ते तुमच्या नगर परिषदेची निवडणूक लागली, काय वाटतं तुम्हाला या नगर परिषदेवर?
हां हां. आम्हाला फक्त आम्ही जिकडं धैर्यशील भैया उभा राहतेले आम्ही तिथं उभा राहणार. ज्या रस्त्याने आमचं धैर्यशील भैया चलतेली आम्ही त्या रस्त्याने चालणार. आम्हाला धैर्यशील भैयाने आमची कामं सगळी भरपूर चांगली केली ती.
आणि सुखदुःखात आम्हाला सगळं रावतनगरला साथ दिलेली आहे धैर्यशील भैयांनी.
सुख दुःखात तुम्हाला
कोणता एरिया आहे हा?
ही पण नंदकुमार नगर पाटील आहे, पण आमच्या नगरला त्यांनी सहकार केलं आहे धैर्यशील भैयांनी. त्यांच्याशिवाय कोणीच आम्हाला बघितलेलं नाही.
भाजप बी चांगलं काम करतंय.
आणि नाही नाही आम्हाला त्यांची नाही, आम्ही जिथं आमचं ती धैर्यशील भैया उभा राहतील आम्ही तिथं उभा राहणार आहे.
जिथं धैर्यशील भैया तिथं तुम्ही.
ज्या रस्त्याने धैर्यशील भैया जातील त्या रस्त्याने आम्ही जाणार, तिथंच मत देणार.
ओके, ठीक आहे, ओके. तुम्हाला काय वाटतं, या नगर परिषदेवर सत्ता कोणाची, मोहिते पाटलांची पाहिजे का भाजपची?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची. मोहिते पाटलांचीच का?
पहिल्यापासून मोहिते पाटील आपल्यासाठी म्हणजे सगळं हे केलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे मोहिते पाटीलच पाहिजे.
ओके. मावशी, काय वाटतं तुम्हाला, नगर परिषदेवर कोणाची सत्ता पाहिजे, मोहिते पाटलांची का भाजप?
मोत्या पाटलाची. मोत्या पाटलाची.
कशाला मोहिते पाटलांची? आता बदल पाहिजे काहीतरी.
आता ह्यांनी लाडक्या बहिणीचं बी वाक्यानीचं हे काय केलं नाही का?
हे रस्त, हे लाडक्या बहिणीचं, लाडक्या बहिणीचं आपलं नाही त्यात काही. हे आपलं रस्ते हे झालं पाहिजे, आपले व्यवस्थित जिथल्या तिथं झालं पाहिजे.
मोहिते पाटील करते ती.
हां,
मोहिते पाटील करते ती म्हणजे काम करते ती, करते ते ना, सांगितल्यावर करते ती, मग त्यामुळे त्यांची सत्ताच पाहिजे.
करते ते की, करते, सांगितलं करते ते. हां हां.
बरं बरं बरं. तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता?
हा, आता सत्ता इथं कसं आहे, मोहिते पाटलाची सत्ता आहे. कसं काय मोहिते पाटील आहे आमच्या काय रेषेवर दगडाची रेषा आहे इथं, आंगळं पांगळं उभा मोहिते पाटलाने केलं तर इकडे निवडून येतंय, काय बी येतं.
होय,
कुठली सत्ता येते मोहिते पाटलाची आहे, दुसरं काय?
मोहिते पाटील, दुसरं काहीच नाही.
हा, दुसरं काय नाही येतं बघा, तेवढेच.
बरं बरं, ओके. आता नगर परिषद निवडणूक लागली, लोक प्रचाराला येतेली येतेली, सत्ता कोणाची आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला, मोहिते पाटलांची का भाजपची?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांचीच. मावशी, तुम्हाला आता निवडणूक लागली, लोक प्रचाराला येतेली, सगळे येतेली, पण सत्ता कोणाची पाहिजे, मोहिते पाटलांची का भाजपची?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची. मग काय कोण उमेदवार आहे काय इथनं, काय कळलं का?
ते शेवच पोरगं, काय त्याचं नावच येत नाही माझ्या.
बरं, आहे तुमच्या ओळखीचे आहेत.
हां,
बरं बरं बरं. पण मोहिते पाटलांची सत्ता पाहिजे नगर परिषदेत.
होय की मग.
ठीक आहे, ओके. नमस्कार.
नमस्कार.
काय आता निवडणूक लागली, काय धुमाकूळ चालू आहे सगळा, काय कसं वातावरण आहे इकडं मोहिते पाटलांचं, भाजपचं, राष्ट्रवादी, शिवसेना?
मोहिते पाटलांचं.
कशाला आता मोहिते पाटील, बदल पाहिजे घेऊ काहीतरी?
हाकाला धावून येतात मोहिते पाटील.
हक्काला धावून येते ती.
हो, कामं करतात.
बरं, काय काय कामं होती तुमची प्रलंबित ती मोहिते पाटलांनी केली?
मोहिते पाटलांनी आत्ता पहिला रस्ता नव्हता, रस्ता केला, गटर केली, लाईटचं पाण्या टाक्या 2-3 झाल्या.
बरं, म्हणजे एक प्रकारे काम चांगलं करते ते.
हां, काम चांगलं आहे त्यांचं मोहिते पाटलांचं.
भाजप बी करेल की सत्तेत आल्यावर, म्हणजे इथं नगर परिषद राज्यात केंद्रात आहे की भाजप?
नाही आहे की आता हे राम सातपुतेला कुठं हुडकायचं? राम सातपुते मोहिते पाटलांनी उभा केलेला माणूस होता ती. मोहिते आम्हाला माहीतच नव्हतं राम सातपुते कोण आहे ती.
बरं, मग आता काय म्हणणं आहे तुमचं, नगर परिषदेत कोणाची सत्ता पाहिजे तुम्हाला?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांचीच. इथलं कोण उमेदवार वगैरे, कोण संभाव्य उमेदवार आहे का तुमच्या प्रभागातून?
आहे की युवराज दादा दोरकर.
काय नाव आहे त्यांचं? युवराज दादा दुरकर. वातावरण चांगलं आहे त्यांना?
चांगला आहे, भरपूर प्रसिद्ध आहे, सगळे लोक त्यांच्याकडनंच आहेत.
होय ना?
हो,
म्हणजे या राऊतनगरमधून किंवा या तुमच्या एक
1 नंबर वार्डमधनं युवराज दोरकर.
त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे.
चर्चेमध्ये.
कुणाकडून?
मोहिते पाटलाकडनं.
मोहिते पाटलाकडून. ओके. काय वाटतं तुम्हाला, या तुमच्या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, पहिलीच निवडणूक आहे, कोणाची सत्ता आली पाहिजे? भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मोहिते पाटील, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच काम, दुसरी पण कामं करतील की लोक?
नाही, मोहिते पाटील पहिल्यापासून आहेत आमच्यासाठी. रस्ते, गटरी, पाणी सगळ्या सोयीसुद्धा मोहिते पाटलांनी केलेल्या आहेत आम्हाला.
बरं, त्यामुळे मोहिते पाटील.
मोहिते पाटलालाच आम्ही निवडून आणणार आहे.
मोहिते पाटलांना निवडून आणणार.
हां.
आता काय या प्रभागातून कोण संभाव्य उमेदवार वगैरे कोण आहे का?
आहे.
कोण, नाव काय त्यांचं?
युवराज दादा दोरकर.
युवराज दादा नाव चर्चेमध्ये आहे त्यांचं.
हो.
कोणाकडून, मोहिते पाटलाकडून का भाजपकडून?
मोहिते पाटलांकडून.
मोहिते पाटलांकडून.
हां.
ओके.